7 महिन्यांपूर्वी बालिकेचे अपहरण प्रकरणाचा अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडून छडा लावण्यात आला आहे.
सदर बाजार पोलीस ठाणे इथं 2 जानेवारी रोजी गुन्हा दाखल झाला होता. अल्पवयीन बालिकेस संशयित आरोपी शुभम गोरख लोहार, राहणार लोणी काळभोर, फुरसंगी रोड, पुणे यांनी पळवून नेले असल्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरचा गुन्हा पुढील तपासासाठी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष यांच्याकडे वर्ग करण्यात आला होता. अवघ्या 1.5 महिन्यात तपासिक अधिकारी पोलीस उपनिरीक्षक अश्विनी काळे आणि त्यांच्या पथकातील अंमलदार यांनी आरोपीचे सायबर पोलीस ठाणे यांच्या मदतीनं मोबाईलबाबतची तांत्रिक माहिती प्राप्त करून घेऊन आरोपी शुभम गोरख लोहार आणि अपहृत बालिका यांना 19 जुलै रोजी पुण्याजवळील भैरवनाथ नगर, नंदोशी रोड, किरकटवाडी इथून ताब्यात घेऊन पुढील कार्यवाहीकरता सदर बाजार पोलीस ठाणे इथं हजर केलं. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाचे पोलीस निरीक्षक सुरेश चाटे यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडील पोलीस उपनिरीक्षक अश्विनी काळे, सहाय्यक फौजदार राजेंद्र बंडगर, सहाय्यक फौजदार हेमंत मंठाळकर, अलका शिपुरे, अब्दुल सत्तार पटेल, दादा गोरे तसंच सायबर पोलीस ठाण्याकडील प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी पार पाडली.